सर तबे साहेब नमस्कार. मला काय म्हणायचे आहे की कितीने विजय झाला हो?
हा,
मला कळलं नाही रात्री उशिरापर्यंत.
25,386.
अबो इतक्या जोरात
हो हो हो,
बाबासाहेबांचा.
बाबासाहेबांचा.
अहो हे तर म्हणजे एकनाथ शिंदेंचा तर तो आमदार जे आहे shahajibapu patil, ते तर एकदम दणकट आणि भरपूर वारेमाप पैसा उधळला होता की गाड्या त्यांच्या किती करोड रुपयाच्या पकडल्या होत्या त्या.
हो होता, त्यांचा पैसा होता, पण काय झालं, लोकांनी ही निवडणूक आमच्या हातात लोकांनी घेतली होती ना.
हं, हं. हो.
लोकांना स्वतःच गावोगावचे लोक घरात बसून निवडणुकीचं नियोजन करत होते.
हं. अच्छा, बरोबर. मी बघितलं होतं.
हा.
मला लोकांचे फोन आले होते ना, तर म्हणजे तिथं लोक म्हणजे काय त्याला म्हणता येईल की लोकांना म्हणजे जेवण मला चारायला पैसे नव्हते. म्हणजे आम्हाला काही जेवण लागतच नाही.
नाही ना, जेवणाला काय आमचा संबंध घेतला नाही. आणि एक वेळ तुम्ही आमचा तुम्हाला जेवण द्यायला सुद्धा आमच्या अडचण झाली तुम्हाला माहीत आहे.
जेवण लागत जेवण काय साधं असलं बस झालं पोटापुरतं. हम्म. मी बघितलं होतं ते.
तुम्हाला जेवण सुद्धा आम्हाला देता आलं नाही.
नाही नाही, आणि मी जाणीवपूर्वक म्हणजे असे मतदारसंघ टिकले पाहिजेत, ganpatrao deshmukhaंसारख्या एवढ्या महान व्यक्तींचा वारसा टिकला पाहिजे म्हणून मी दोन वेळा आलो होतो त्या मतदारसंघात. म्हणजे मला ते ऑड होतं, खर्चिक होतं.
हो हो सर, ऐका, आमच्या तुम्ही लय भारी तुम्ही प्रमुख आहे, तुम्ही आणा, त्याच्यामुळं आमच्या प्रचाराला बी एक वेगळी दिशा मिळाली.
हं, हं.
नाही तर आम्ही असं म्हणजे साहेबांना प्रचार करतो ना, पण तुम्ही आल्यामुळे आम्हाला काय मुद्दे लक्षात आले, कसा प्रचार करावा लक्षात आले.
काय? हां. हं, हं,
त्यामुळे ह्या निवडणुकीत विजयात लय भारीचा वाटा मोलाचा आहे.
हं.
आम्हाला मार्गदर्शन मिळालं तुमचं.
काय बोलता? काय बोलता? म्हणजे तुम्हाला वाटतंय सर की लय भारीच्या ह्याच्यामुळं फायदा झाला म्हणजे?
हो सर, हो हो. कारण कसं असते माहिती आहे का, आम्ही काही अनुभवी नाही.
हं, हां.
तुमचा अनुभव, तुम्ही मुंबई जाता, तुम्ही मराठीमध्ये फिरता, तुम्ही काय केलं त्यांच्या काय गोष्टी आम्ही म्हणजे आत्मसात तुमच्या आम्ही प्रचार केला.
हं, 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 हं,
त्यामुळे आम्हाला लय भारीचा आम्ही म्हणजे आभार मानून देऊन आहे.
हं, हं. अच्छा. नाही नाही, मला हे ते जुनं आठवलं की मी ज्यावेळी दोन्ही वेळी आलो होतो, तर पहिल्या वेळी आलो होतो त्यावेळी तर ते चिकमहूदमध्येच गेलो होतो आणि ह्यांचं शहाजी बापूंचं जे गाव होतं, म्हणजे जसं आमच्याकडे jaykumar gore तसं म्हणजे त्याचे कार्यकर्ते जसे माजल्यासारखे करतात तसे तिकडचे करतात.
हां. हो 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 हो.
तिकडचे कमी आहेत जरा, इकडचे म्हणजे मोजकेच आहेत, पण jaykumar goreंचे कार्यकर्ते यांचा माज लय असतो. तर ते म्हणजे त्यावेळी माझ्या अंगावर आले होते त्या चिकमहूदमधले.
हां.
हम्म. तर ते एक शेकापचे कार्यकर्त्यांचे मला त्यांना बाहेरून कुठून तरी समजलं, ते घाबरले. ते म्हणे, अहो साहेब तुम्हाला मारहाण होऊ शकते, काहीतरी होऊ शकतं, तुम्ही लवकर निघा. मी म्हणलं काय होत नाही हो, काय करायचं आहे त्यांना करू द्या, <laughs> काय घाबरायचं कारण.
हो हो हो. कसं आहे, आम्ही प्रचार यंत्रणा होत असताना आमचं कसं असतंय, आम्ही एकदम सहनशीलता ठेवून आम्ही काम केलं.
आणि हां.
आम्ही गोंधळ नाही, काय नाही, कोणा काय म्हणणे नाही, काय नाही, म्हणून हा विजय झाला.
नाही नाही फार. हं. बरोबर. बरोबर. आणि लोकांमध्ये तो एक मेसेज गेला की गणपतराव देशमुखांमुळे सांगोल्याची अख्ख्या देशात महाराष्ट्रात ओळख आहे. म्हणजे एक चांगला मतदारसंघ
हो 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 हो. आणि आता म्हणून अशी झाली की एवढं आता म्हणजे वातावरण वेगळं आता ह्या विजय होणं सध्या ह्या सोपं नाही.
आणि ह्यांनी तो बदनाम करून टाकला. काय काय? काय काय?
सध्या एवढा पैशाचा वाढीमाप राजकारणात वापर होत असताना विजय होणं सोपं नाही आहे आता सध्या.
हं. हं. हो, फार त्रासदायक आहे साहेब. आता ते आमचे ते माण तालुक्यातले ते जयकुमार गोरेचे कार्यकर्ते अहो, अशा म्हणजे ते एक म्हटलं जातं ना की पराजयसुद्धा पचवता आला पाहिजे आणि विजयसुद्धा पचवता आला पाहिजे.
आला पाहिजे, आला पाहिजे, आला पाहिजे. हा
तर म्हणजे आता बघा तुमचा विजय झाला, तुम्ही काय कोणावर दुगाने झाडलेलं दिसत नाहीत, म्हणजे शांतपणे आपला साजरा केला.
काय काय ना
तेच जर शहाजी बापूंचा विजय झाला असता तर इकडे जसं जयकुमार गोरेचे कार्यकर्ते लोकांना असं म्हणजे जे लोक विरोधात बोलले आमच्यासारखे, तर आता त्यांनी अशा म्हणजे मी तर ऐकलं की ते अरुण गोरे, जयकुमार गोरेंचे नातलगच आहेत ते, एका पतसंस्थेचे हे आहेत.
हा हो हो.
तर त्यांनी काल मतमोजणी केंद्रामध्ये लोकांमध्ये असं वक्तव्य केलं, मला अनेकांनी फोन करून सांगितलं की ह्या तुषार खरातला आता हाणायचा. तर ह्या असल्या मनोवृत्तीचे लोक हे लोकशाहीला घातक आहेत ना.
हा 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 हा.
हाणायचं म्हणजे विचारांची लढाई विचारांना ह्यांना करता येत नाही.
नाही नाही, आणि नको आहे काय होत असतो एवढं नाही, लोकशाही आहे ना.
आणि हां. त्यांना हेच कळत नाही त्या लोकांना की तुम्ही त्या लोकांना हे कळत नाही.
म्हणून त्यांनी तुम्ही काय विरोधात बोलताय ना त्या गोष्टीला त्यांनी अभ्यास केला पाहिजे, त्याच्यावर त्यांनी काम करायला पाहिजे.
हां. बरोबर, अभ्यास करून करायला पाहिजे होतं.
हा, तुम्ही काय विरोधात बोलताय, काय बाबा त्यासाठी बोलताय, त्यांना त्यांनी अभ्यास करायला पाहिजे आणि त्या गोष्टी त्यांनी सुधारणा करून घ्यायला पाहिजे.
आणि हं. हं. आणि
तुम्ही या सर्व सांगू ना अवश्य या.
नाही नाही, नक्की येणार. बाबासाहेब मुंबईला आले असतील ना आता?
नाही, आमच्या इथं मोठ्या शेजारी गाव आहे दोनशे म्हणून, तिथं आज मातीला कार्यक्रम माती नाही.
हं. बरं. बरं. आता हे ह्याच्यामुळे यावं लागेल ना त्यांना, तसंही काय.
आता उद्या मग आज बघू मला समजून घ्या, संध्याकाळी घेऊन उद्या जाणार आहेत ना.
बरोबर. पण ते मला काय म्हणायचे, ते लय भारीने जे व्हिडिओ एवढे केले त्याचं काही म्हणजे असं तुम्हाला काय तुमचा ॲनालिसिस काय की त्या व्हिडिओचा काय काय परिणाम झाला? हॅलो.
की कसं आहे, मेहरबानी काय होतंय, लोकांमध्ये जागृती झाली ना, मस्त लोकांसमोर आली ना,
हं, हं, हं,
आणि त्याच्यामुळं इतर जे कोण सोशल मीडियावर काम करणार आहे ते इतर काय चॅनल आहे त्यांनी मी असं पॉईंट घेऊन काम केलं ना.
हं, हां,
कसं आहे, आमच्या आर्थिक नसल्यामुळं आम्हाला सहजासहजी आमचं काम कोण करत नाही.
हां. अच्छा.
हा आता आहे ना.
हं, बरोबर. ते सांगोल्यातल्या जनतेने काय आहे की ganpatrao Deshmukh आंचा विचार जगला पाहिजे, हा विचार टिकला पाहिजे, ह्याच्यासाठी त्यांनी
हो, काम केलं.
म्हणजे काय शहाजीबापूंना पाडलं. तशी स्थिती आमच्या माण खटावमध्ये आहे.
हो हो.
तिथं भाऊसाहेब गुदगे असतील किंवा हे असतील सदाशिव पोळ तात्या वगैरे, तर ह्यांचा विचार, मुळात विचार त्यांचा काय आहे हेच राष्ट्रवादीच्या लोकांनी लोकांमध्ये रुजवलं नाही.
माहित ना, खरं आहे खरं.
हां, म्हणजे त्यांनी काय काम केलं हेच रुजवलेलं नाही. आणि दुसऱ्या बाजूला jaykumar gore यांची ही काही नवी 15 वर्षातली जी संस्कृती आहे, दादागिरी, गुंडगिरी, तर ती आमच्या मानमध्ये घट्ट रोवली आहे.
होय होय.
त्याच्यामुळे सांगोल्याला काय झालं की लोकांनी ते वेळीच आवरलं आणि मानमध्ये ते मानखटावमध्ये ते अवघड आहे. एकतर भाऊसाहेब गुदगेंचा आणि सदाशिव पोळता त्यांचा विचारच लोकांना रुजवता आला नाही आणि त्यांची जी पुढची पिढी आहे तीच बिनडोक आहे, तीच त्यांच्या विचाराच्या विरोधातली आहे.
हा. हो हो.
दोन्ही नेत्यांच्या जर पोरच जर विचार आपल्या बापांचे जपत नसतील, त्यांची जागृती करत नसतील, लोकांपर्यंत पोचवत नसतील आणि
4 वाजता पाणी टाकतो बाकी.
आणि दुसऱ्या बाजूला काय की हे राष्ट्रवादीचे नेते म्हणजे मानखटावमधले हलकट हावरट वृत्तीचे आहेत. त्याच्यामुळे हे मानखटावमध्ये जोपर्यंत संस्कृती चांगली रुजत नाही, विचार थोरा मोठ्यांचे विचार रुजत नाहीत, तोपर्यंत बदल होणार नाही. कारण आता हाना मारा मुर्दा पाडा त्याची जिरवतो हा विचार मानखटावच्या मातीत रुजलेला आहे.
अवघड आहे.
फार अवघड आहे, फार अवघड आहे. आणि आणि हे अवघड ते jaykumar goreंसाठी जास्त आहे. त्यांना म्हणजे लोकांना कळत नाही का अवघड आहे. तर आता त्यांची त्यांची हॅलो, त्यांची आता चौथी टर्म आहे आणि ते आता मंत्री होणार आहेत आणि झालेच पाहिजेत.
हो, असं असते. हा. हो, 100 होणार.
त्यांनी चौथी चौथी वेळ आहे म्हणजे ते ते त्या माणसाचं अधिकार आहे, ते मिळालंच पाहिजे, कारण त्याचं चौथी वेळ आहे.
हा.
त्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळालंच पाहिजे, चांगलं मिळालं पाहिजे, कॅबिनेट मंत्रिपद मिळालं पाहिजे, हे माझं मत आहे बरं का. म्हणजे माणूस वाईट असू द्या, पण त्यांना मंत्रिपद मिळालं पाहिजे. पण ते मंत्रिपद मिळाल्यानंतर jaykumar gore यांना जी लोक भेटायला येतील ती म्हणजे अधिकारी वर्ग असेल, अभ्यासू लोक असतील, वेगवेगळे तज्ज्ञ असतील, एलाईट वर्ग असेल आणि अशा लोकांना सोबत घेऊन ते मंत्रिपद खातं चालवायचे. आणि नेमकं jaykumar goreंची आतापर्यंतची कारकीर्द अशी आहे की ह्याच लोकांना दूर ठेवणं, ह्यांचा तिरस्कार करणं, ह्यांची जिरवणं. त्यामुळे त्यांना अवघड जाणार आहे की त्यांच्या आता लक्षात येईल की हे शेखर पाटोळे, सोमनाथ बुधे, ते असले थर्ड क्लास लोक आता आपल्या उपयोगाचे नाहीत. आता आपण एका मोठ्या उंचीवर आलेलो आहे आणि ह्या उंचीवरून ह्या उंचीवर आल्यानंतर हे जे असले जे बावळट आहेत, शेखर पाटोळे, त्याच्यानंतर सोमनाथ बुधे वगैरे, तर ह्या लोकांना आता दूर ठेवणं गरजेचं आहे किंवा त्यांच्या त्या खुराड्यापुरतंच त्यांना मर्यादित करावं लागेल आणि चांगले लोक जोडावे लागतील. कारण तुम्हाला जर खातं चालवायचं असेल तर चांगलं खातं करा, मंत्री म्हणून इम्पॅक्ट करायचं असेल तर तुम्हाला हे उच्च विद्याविभूषित लोक, अधिकारी लोक यांचीच गरज असते.
jaykumar gore
jaykumar gore त्या ह्याच्यावर आपलं त्यांचं कमळ भाजपचं
कमावून
नाही का, ते कमळाचेच आहेत ना, ते भाजपचेच आहेत, अधिकृत भाजपचे आहेत.
भाजप ना हा आता नाही का?
हो हो हो. हम्म. अरे पण मला फार मोठा बरं का, फार मोठं आश्चर्य वाटतंय की म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात इतका साप म्हणजे सुपडा साफ झालाय महाविकास आघाडीचा आणि ह्यांच्या सोबत कुणीच नाही, महाविकास आघाडी बी नाही, एकट्याला बिचाऱ्याला बाबासाहेबाला पाडलं होतं.
पण सर ऐका की झाला
तो माणूस <clears throat> 25,000 मतांनी निवडून येतो आणि त्यांच्या समोरचा वारेमाप पैसे उधळणाऱ्या माणसं हे म्हणजे तो पडतो.
नाही.
हे महाराष्ट्रासाठी अशात एक चित्र आहे बरं का.
अजून एकदा माहिती सांगू का?
हां,
आमच्या सभेला शेका पक्षात सुद्धा कोण आलं नाही.
काय काय <laughs> होय का?
त्यांना त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात त्यांची माझी सुंदर राहिली नाही.
नाही, ते याच्यासाठी आले नसतील जयंत पाटील, म्हणजे तुमचे शेकापचे जयंत पाटील, की त्यांनाही माहिती आहे आपल्या म्हणजे बोलण्याला तिथं काय अर्थच नाही, तर जाऊन काय करायचं.
नाही ना, काय करत नव्हतो हे करायचं नाही.
हम्म,
आणि आपलं काय, आपलं धोरण काय होतं माहिती का?
हम्म,
कॉर्नर सभा चांगल्या घ्यायच्या, सगळ्यांना बोलवायचं आणि मोठी सभा टाळायची.
हम्म. मला काय वाटतंय, तुमच्या निवडणुकीचा जो खर्च आहे तो निवडणूक आयोगाने जी काही मर्यादा हाकून दिली तेवढा बी पूर्ण नसेल झाला. हा.
नाही खेळायची.
<laughs> हम्म.
<laughs> कुठनं पैसे आणणार आम्ही आता नाही अवघड.
हम्म. आता कामं करताना, कामं नेताना फार फार त्यांना त्रास होईल बरं का, कारण हे.
तर हे हो हो ना, 100% हो ना. हा
हम्म. पण आपण हे करू, त्यांना माझ्या संपर्कात राहायला सांगा, म्हणजे सरकार कामं काम.
सांग 100% सांगा की आवाज नाही तुमच्या संपर्कात राहायला लावणार म्हणजे लावणार.
हं? हम्म. आपण काय करू, इकडं त्यांना मी सपोर्ट करेन, इकडं मंत्रालयातनं वगैरे फॉलोअप घेणं वगैरे हे ते.
हो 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 त्यांना तर तुम्हाला 4-5 महिने तुम्हाला ते मंत्र्यांना थांबून त्यांना घेऊन गायडिंग करावं लागेल ना.
हं, काय काय?
तुम्हाला एक पहिलं 2-3 महिने त्यांना थोडून तिथं ओळखी वगैरे करून द्यावं लागतील ना.
हो, मी करून देतो ओळखी वगैरे त्यांचं.
मी त्यांना सगळं सांगतो.
हो. हो.
चालतं.
येस.
हा.
हो.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.